SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील रंगार गल्ली येथील रहिवाशी विजय संभाजी कुटे हा तरुण प्रवरा नदीपात्रामध्ये 3 दिवसांपूर्वी वाहून गेला होता. तर आज शुक्रवारी दुपारी 12च्या सुमारास या तरुणाचा मृतदेह वाघापूर पुलाच्या पाठीमागे आढळून आलाय. गेली 2 दिवसांपासून प्रशासनाच्या आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं या तरुणाचा शोध सुरू होता. तर तरुणाचा मृतदेह हाती न लागल्यामुळे त्याचं कुटुंब हवालदिल झालं होतं. अखेर 3 दिवसांनी या तरुणाचा मृतदेह प्रवरा नदीपात्रामध्ये मिळून आलाय. त्यानंतर हा मृतदेह संगमनेरच्या घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी नेलाय. घरातील हार आणि फुलांचं निर्माल्य टाकण्यासाठी हा तरुण नदीकडे गेला होता. त्याच दरम्यान त्याचा तोल जाऊन तो नदीपात्रात वाहून गेला. भंडारदरा निळवंडे धरणातून मोठा विसर्ग प्रवरा नदीपात्रामध्ये सोडण्यात आला होता. तर पाण्याचा अंदाज न आल्यामुळं हा तरुण या प्रवाहात वाहून गेला. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या दिवशीच या तरुणाला आपला जीव गमवावा लागला. या घटनेची माहिती पोलीस आणि नगर परिषदेला समजताच अधिकाऱ्यांनी प्रवरा नदीपात्रामध्ये शोध घेण्याचा प्रयत्न केला होता. अखेर 3 दिवसांनी या तरुणाचा मृतदेह मिळून आलाय. हा मृतदेह बाहेर काढण्यासाठी Mukesh Nalawade, Rohit Pardeshi, Akash Deshmukh, Tejomay adventure, Chhatrapati fire safety team, Navnath Sinare, Prashant Pande, Anil Jadhav, Harish Sulakhe, Pratik Godse, Om Kawade, Akash Thombare यांनी मदत कार्य केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.